कट्ट्यावर बसून गप्पा मारत असतानाच अचानक मित्राच्या पाठीत गुप्ती भोसकून खुनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी सायंकाळी इचलकरंजीत घडली. सौरभ कांबळे असं जखमीचं नाव आहे. दरम्यान पाठीत घुसलेली गुप्ती घेऊन रक्तबंबाळ अवस्थेत सौरभ IGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाला. त्यानंतर गावभाग पोलिसांनी रेकॉर्डवरील चौघांना ताब्यात घेतलंय. इचलकरंजीतील लालनगर परिसरात राहणारा सौरभ कांबळे हा आपल्या मित्रांसमेत मंगळवारी सायंकाळी बेलबाग रोडवरील कट्ट्यावर गप्पा मारत बसला होता. पूर्वी झालेल्या किरकोळ वादातून एका तरुणानं सौरभच्या पाठीत गुप्तीनं भोसकलं. जखमी सौरभ रक्तबंबाळ होऊन जमिनीवर पडला. त्यानंतर खुनी तरुणासह चौघेजण पसार झाले. दरम्यान पाठीत शिरलेली गुप्ती घेऊनच रक्तबंबाळ अवस्थेत सौरभ उपचारासाठी IGM रुग्णालयात दाखल झाला. त्याच्यावर प्राथमिक उपचार करून तातडीनं त्याला सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. त्यावेळी गुप्तीचं कव्हर आणि एक चाकू मिळून आला. या प्रकरणी गावभाग पोलिसांनी पोलीस रेकॉर्डवरील एका गुंडासह चौघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय.